हॅलो फ्रेंड्स, नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई पदाकरिता जर आपण फॉर्म भरला असेल तर आपल्याकडे एकच प्रश्न वारंवार मनात येत असेल की परीक्षा कधी होईल आणि जी प्रेस नोट झाले आहेत याबाबत देखील आपल्याकडे साशंकता आहे की परीक्षा खरंच 1 ते 7 जुलै दरम्यान होईल की त्यापुढे जाईल. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, 90% चान्सेस आहे की 1 ते 7 जुलैमध्ये दरम्यान तुमची पेपर परीक्षा होऊ शकते, कारण की पुढारी जे वृत्तपत्र आहेत त्यात देखील ही बातमी आली आहे आणि त्यांनी 1 ते 7 जुलै दरम्यान परीक्षा होईल असे त्या ठिकाणी सांगितलं आहे. आणि TCS, IBPS यांचा जो स्टँडर्ड फॉर्मॅट असतो, 7 दिवसापूर्वी हॉल तिकीट येते. जर हॉल तिकीट 24-25 तारखेला जर आलं तर समजून घ्यायचं परीक्षा तुमची 1 जुलैपासून होणार आहे. जरी नाही झालं तर पुढील 15 दिवसामध्ये, त्यापासून पुढील 15 दिवसामध्ये देखील तुमची एक्झाम होऊन जाईल. आता अभ्यास कसा करावा या ठिकाणी एक दुसरा प्रश्न आपल्या मनात असेल. कमी वेळ आहे, चांगल्या पद्धतीने जर अभ्यास करायचा असेल, कारण की पदाच्या रिलेटेड जर आपण विचार केला तर परीक्षा पेपर जो असणार आहे तो अगदी सोपा असेल. आपण तुमच्यासाठी मटेरियल घेऊन आलो आहोत. यामध्ये तुम्हाला 18,500 प्लस प्रश्न भेटणार आहे. 249 रुपये याची प्राईस आहे. यामध्ये तुम्हाला काय भेटेल तर 100 प्रश्नांच्या 10 सराव प्रश्नपत्रिका या ठिकाणी भेटतील. सामान्य ज्ञानच्या 4700 प्रश्न, यामध्ये टॉपिक वाईज प्रश्न कव्हर केले आहेत. म्हणजेच काय, भूगोल, महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, इतिहास, समाजसुधारक अशा टॉपिक वाईज प्रश्न कव्हर केले आहेत. 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत. चालू घडामोडी आहेत. मराठी व्याकरण प्लस नोट्स या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. इंग्लिश ग्रामर आहे, ॲप्टिट्यूड आहे. हे सर्व तुम्हाला फक्त 249 रुपयात भेटते. याकरिता तुम्ही 9356256034 यावर पेमेंट करून याच क्रमांकावर स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. नक्की तुम्हाला फायदा होईल. तर लगेचच 9356256034 यावर मेसेज करा. तसेच जर तुम्हाला ॲप्लिकेशन थ्रू जर हे मटेरियल परचेस करायचं असेल तर त्याची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्या ठिकाणाहून तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. ॲप थ्रू कोर्स परचेस केला तर फायदा काय होईल की त्या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सॉल्व्ह करता येणार आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की उद्यापासून आपण डेली बेसिसवर तुमच्याकरिता विद्यार्थी मित्रांनो लेक्चर सिरीज देखील घेऊन येणार आहोत. Thank you.